नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रात महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारामध्ये मोठी तेजी पाहायला मिळत आहे. सोलापूरमध्ये एकतीसशे रुपये, पिंपळगाव बसवंत असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, मुंबई असेल, पुणे असेल, सर्व ठिकाणच्या कांदा मार्केटमध्ये आज आपल्याला तेजी पाहायला मिळते. पिंपळगाव बसवंत मार्केट सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपयापर्यंत गेलेलं आहे. लासलगाव मार्केट पंचवीसशे सव्वीसशे रुपये, चांदवड मार्केट असेल, सटाणा मार्केट असेल, कळवण मार्केट असेल, त्याचबरोबर उमरेड मार्केट असेल, अहिल्यानगरमधील पारनेर मार्केट असेल, संगमनेर मार्केट असेल, सर्वाधिक दर जो मिळतो आहे सोलापूर या ठिकाणी एकतीसशे बत्तीसशे रुपये. तसेच महाराष्ट्रात खालोखाल त्या खालोखाल महत्त्वाच्या मार्केटमध्ये सुद्धा चोवीसशे पंचवीसशे सव्वीसशे रुपयापर्यंत सरासरी दराचा बाजारभाव आता कांद्याला मिळत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये अतिवृष्टी झाली होती. अतिवृष्टीनंतर आता कांदा बाजारभाव वाढणार असं आपण सांगितलं होतं, परंतु आता प्रत्यक्षात कांदा बाजारभावामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, मुंबई असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट, आजचा कांदा बाजारावर लेटेस्ट कांदा मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पहिलं मार्केट आहे या ठिकाणचा बाजारभाव बघायचा आपल्याला. बघा पिंपळगाव बसवंत मार्केट. पिंपळगाव बसवंतमध्ये अकरा हजार सातशे क्विंटल आवक आले, पाचशे रुपये ते सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटमध्ये सरासरी दर पाच ते सत्तावीस रुपयापर्यंतचा आजचा पिंपळगाव बसवंत या ठिकाणचा बाजारभाव आहे. कळवण मार्केट सतरा हजार सहाशे क्विंटल आवक आले, सहाशे रुपये ते पंचवीसशे एकवीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवण मार्केटमध्ये सरासरी दर सहा ते पंचवीस पॉईंट वीस रुपये कळवण या ठिकाणचा लेटेस्ट आजचा कांदा मार्केट रेट. त्याचबरोबर पुढील मार्केट जे आहे लासलगाव अकरा हजार सत्तर क्विंटल आवक आले, सहाशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव शहरामध्ये सरासरी दर सहा रुपये ते बावीस रुपयापर्यंतचा आजचा कांदा बाजारभाव लासलगाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. संगमनेर मार्केट चार हजार आठशे चाळीस क्विंटल आवक सहाशे रुपये ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर मार्केटमध्ये सरासरी दर सहा ते बावीस रुपये, सर्वाधिक टॉप मार्केट रेट बावीस तेवीस रुपयापर्यंत. सोलापूर मार्केट सतरा हजार पाचशे साठ क्विंटल आवक एक हजार ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये सरासरी दर दहा ते पंचवीस रुपयापर्यंत सोलापूर या ठिकाणचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी बघितलं, कोल्हापूर दोन हजार रुपये, चंद्रपूर तीन हजार रुपये, मुंबईमध्ये दोन हजार एकवीसशे रुपये, सोलापूरमध्ये लाल कांदा चोवीसशे पंचवीसशे रुपयापर्यंत आहे. नागपूरमध्ये अठराशे ते दोन हजार रुपयापर्यंतचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट आहे. नागपूरमध्ये दोन हजार, लासलगाव विंचूर दोन हजार शंभर रुपये, मालेगाव सोळाशे रुपये, सिन्नर सोळाशे तीस रुपयापर्यंतचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. त्याचप्रमाणे सांगलीमध्ये बावीसशे रुपये, इंदापूर पंचवीसशे रुपये, संगमनेर सोळाशे ते दोन हजार, कामठी दोन हजार रुपये. त्याचप्रमाणे नागपूरमध्ये सुद्धा चांगला कांद्याचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळत आहे. तर महत्त्वाच्या ठिकाणी बघितलं आपण सिन्नर सोळाशे तीस, चांदवड एकवीसशे रुपये, कळवण पंचवीसशे सव्वीसशे रुपये, पिंपळगाव बसवंत सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये, साक्रीमध्ये अठराशे ते दोन हजार रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे. नामपूरमध्ये एकोणावीसशे ते दोन हजार रुपये आवक चांगली आहे. उमराणीमध्ये सुद्धा दोन हजार रुपये, पिंपळगाव बसवंत सायखेडा दोन हजार एकवीसशे रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.